मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरला तीव्र विरोध होतोय. स्थानिक नागरिक आणि वारकरी संप्रदायातील महाराज मंडळींनी पंढरपुरात जाहीर सभा घेऊन या प्रकल्पाला कडाडून विरोध केला आहे.
या सभेत बोलताना हरिभक्त परायण माऊली महाराज शिरवळकर म्हणाले, कुठल्याही परिस्थितीत पंढरपूरचा कॉरिडॉर होऊ देणार नाही. या प्रकल्पामुळे सहाशे तीस मालमत्तांचे नुकसान होईल आणि शहराची ओळखच नष्ट होईल. ते पुढे म्हणाले, शिर्डीमध्ये कॉरिडॉर रद्द झाला तर पंढरपुरात का नाही, हा प्रश्न आम्ही सरकारला विचारणार आहोत आणि न्यायालयात जाऊनही लढणार. स्थानिकांच्या या भूमिकेमुळे कॉरिडॉर प्रकल्पावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून वारकरी संप्रदायाची एकजूट दिसून येते. या घडामोडींमुळे पंढरपूरचे भवितव्य काय होणार हे पाहायचंय.
तोंडाला किती ते जातच भाग. तसं या सरकारला जरा रक्त लागलं, सुटला बघा तिकडं. हा, दुसरं काय आहे, त्या देवळातलं उत्पन्न मिळतंय ते जाबमध्ये हाणते तर मजा करते. आयशीचे घर बांधले तर बघा तिकडे खोल्या भाड्याने देते दहा पाच पाच हजार, चार चार हजार, दोन दोन हजार. ती धंदाच झाला एक प्रकारचा देवळाचा. पूर्वी कसं होतं महाराज बडव्यांच्या काळामध्ये, हा देवाला व्यवस्था होती सगळी, हा सगळं चालत होतं चांगलं. परंतु असो काय आहे, कालाय तस्मै नमः. काळ आहे, काळाला काय करायचं हो, काळ जो आहे ना याला पाप करायचं ह्या जगामध्ये, त्याकरता या अशा घटना घडत्यात. आणि ही कॉरिडॉर काढायची ह्यांचं संपण्याकरता आता, हा दुसरं कशा करता नाही, ही सरकार संपणार आहे बघा तरी. हा, आणि आम्ही महाराज लोक असे कडू आहेत, ह्याला मत देऊ नका म्हणलं की देणार नाही. हा, कारण का देवळात आम्ही एखाद्याला जायचं नाही, देवळात नाही जाणार पट्टे असेच आमच्याकडे. आम्ही सगळं महाराष्ट्र हलवू, महाराजात एवढी ताकद आहे महाराज, मग ह्याला बसवू सगळं. हा, यांनी विचार केला पाहिजे, कशाला हात लावला ना पाहिजे, अशी माझी इच्छा पांडुरंगाच्या चरणी. एवढं बोलून मी भाषण बंद करतो.